कोट्यावधींचा निधी आणला म्हणून मतदारसंघात गाजावाजा करणारे आमदार आवताडे यांच्यावर साडी वाटण्याची वेळ का आली? माजी आमदार prashant paricharak यांच्या विचारविनिमय बैठक व कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी मंगळवेढा तालुक्यात मारोळी गावात संत गाडगेबाबा मठामध्ये कार्यकर्त्यांशी बोलताना आमदार Samadhan Autade हे विकासाच्या गप्पागोष्टी करतात, पण आमदार आवताडे यांनी कोट्यावधीचा निधी आणला म्हणून गाजावाजा करणार आहे, मग आवताडे यांच्यावर साडी वाटण्याची वेळ का आली, असा सवाल परिचारक यांनी केलाय. गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून आमच्याकडे आमदारकी होती. आम्ही कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन काम करत आलो. ज्या अपेक्षांनी गेल्या पोटनिवडणुकीत पक्षाचा आदेश मानून ऐंशी हजार मते आपणाकडे असताना चाळीस हजार मते घेणाऱ्या उमेदवाराला मदत केल्याने आमदार केले. मी काय ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, उद्योगपती नाही. परिचारक गटाचे एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळे आमदार आवताडे झाले. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आवताडे यांना सोपी जाणार नसल्याचंही बोललं जात आहे.